म्हणजे बरेचसे लोक अजून यायचे, कनेक्ट नाही आले अजून.
या लवकर लवकर जॉईन व्हा. या लवकर लवकर जॉईन व्हा. सेकंड लाईव्ह आपला व्हिडिओ
अजून बरेचसे लोक जॉईन व्हायचे.
येतील आता हळूहळू.
आठ वाजेचा टाइम दिला होता ना?
हम्म आठ वाजताचा टाइम दिलेला. हे चेंज नाही.
काय तसाच आहे तो, तसलाच आहे कधीतरी.
असं वाटते सगळी लोक गेली फटाके फोडायला.
<laughs> वाट
फटाके फोडायला गेली वाटते सगळी.
सगळी फटाके फोडायला गेली तसं वाटतंय. अजून तरी चला, जे येतील ते येतील, पहिलं आपलं काम करून घेऊया आपण. आपल्या सर्व सबस्क्रायबरना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या पण शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स मध्येच.
या लवकर लवकर जॉईन व्हा.
इतना सन्नाटा क्यों है भाई? <laughs> इतना इतना
फटाके फोडायला गेली सगळी.
हम्म. नमस्कार. अजून तरी बघू
काय
काय. गाणं तरी कंटाळा आला मला.
मला एखादी गाणं मला
हा तू म्हण, तुलाच म्हणताय ते चांगलं गाणं.
सुरुवात करा. एक माईक कुठे गेला? हं. सुरुवात करा काहीतरी गाणं तरी म्हणून.
<laughs> कंटाळा आला तोपर्यंत गाणे ऐकून तरी येईल कोण.
मग काय गाणं. हा
हो, लाईव्ह ऑडियन्स सगळी फटाके फोडण्यात बिझी आहे असं वाटतंय मला. लाईव्ह लवकरात लवकर जॉईन करा, बघूया. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे,
हाय मित्रांनो, या लवकर लवकर जॉईन व्हा.
दिल की धड़कन ठहर जा.
वाट बघून बघून वेळ झाले, डोकं खाजवायला लागलेत ते. <laughs>
जी वेळ नाही झाला एक तर एक काय सवय नाही शेरवानी घालायची.
वरची वरचा आहे उघडा.
तुला टी शर्ट कम्फर्टेबल वाटते जास्त.
जी हमें मंजूर है आपका फैसला, जी हमें मंजूर है आपका फैसला.
कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया, हंस के अपनी जिंदगी में
कर लिया शामिल मुझे आपकी नजरों ने समझा, प्यार के काबिल मुझे आपकी नजरों ने समझा.
प्यार के. माझा आवाज जास्त चांगला आहे ना?
हम्म, तुम्ही सांगा आता कोणाचा आवाज चांगला आहे <laughs> आणि गाणं बोलते कोण.
<laughs> कह रही है हर नजर बंदा परवर शुक्रिया.
हो, नाही तर कंटाळून आम्ही अंताक्षरी खेळायला लागलो.
<laughs> नाही तर
या लवकर लवकर जॉईन व्हा. दिवाळी कशी साजरी केली, फटाक्यांनी काय फरसाण केलं तुमच्या इथं, लाडू, चिवडा, गुलाबजाम.
हो, वॉन्टेड झाले लोक.
हो, फटाके फोडांमध्ये बिझी झाले सगळे बाबा. फॅमिली या, मला पण आठवण करा कधी.
मला वाटते आता लाईव्ह होतं संपवूया काय?
यांना लय घाई असते प्रत्येक गोष्टीची.
हो.
चालू विचार थांबवायला कशी शकतात? बोला काहीतरी मग कंटाळा मग काय.
अरे कोण समोर पाहिजे तर खरं. धीरे धीरे. मला वाटते आपण एक काम करूया आता.
हम्म फटाके फुटतात बाहेर, पोरांची चालली धुमामस्ती,
धिंगा मस्ती असते ते, धुमा मस्ती नसते,
धिंग धिंगा मस्ती धिंगा मस्ती चालली पोरांची बाहेर.
धुमा मस्ती नसते, धिंगा मस्ती असते.
झोपली की काय सगळी बाबा एवढ्या लवकर? या लवकर लवकर जॉईन व्हा.
आता फक्त आंबोळ्या येतात, नंतर झोपेल मला दहा मिनिटं. बरेचसे लोक अजून जॉईन व्हायचे.
हम्म होतील आता जॉईन एक दोन एक दोन हळूहळू.
तो गाणं कुठला रे तो?
कंटाळा आला काहीतरी गाणं वगैरे तरी बोला. आवाजच काढून दाखवा नाही तर ऑडियन्सला आपलं काहीतरी मस्त. निळू फुले हो द्या नको.
शुभेच्छा निळू फुले काय होतात तर शुभेच्छा देतात
हा हा
निळू फुले.
निळू फुले अं, जर असते आता समजा तर त्यांनी दिवाळीच्या कशा शुभेच्छा कशा दिल्या असत्या
अरे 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 तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा त्या भारी ऍडव्हान्स मध्ये,
ऍडव्हान्स मध्ये कसं आहे?
ऍडव्हान्स मध्ये भाऊबीजेच्या ऍडव्हान्स मध्ये ना.
अच्छा अच्छा. आणि अं, दादा कोण केली
दादा कोण? हो या मारी, हो तुम्हाला सांगतो, आपल्या सर्व सर्व सबस्क्रायबरना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
झालं?
झाला एवढाच असतंय.
आलाय कोणतरी, झालाय जॉईन आता. हाय, हॅलो, कसे आहेत तुम्ही? दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भाऊबीजेच्या ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
कोणी येणार तोपर्यंत मी नाना पाटेकर आवाज करत असतो. हं?
नाना पाटेकर असं या जॉईन म्हणजे.
हम्म.
अच्छा अच्छा, नाना पाटेकर होऊ द्या आता.
अच्छा है, बहुत अच्छा है। हाँ? आठ बजे का टाइम दिया था लेकिन कोई ज्वाइन नहीं कर रहा है. सब लोग लगता है फटाने फोड़ने में बिजी है, फटाके फोड़ने में बिजी है.
फटाके फटाके.
अच्छा है, आएंगे, धीरे धीरे ज्वाइन होंगे, कोई बात नहीं, हम बैठे हैं, आओ जल्दी जल्दी आओ. हम्म? Oh God, man! गन्ना चूस का डर्टी मैन, डर्टी मैन. और इस तरह से सब लोग लेट आएंगे तो कैसा चलेगा? <laughs>
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
ना ना बरखुदार ना, देर ना करो बरखुदार.
हाय फ्रेंड्स, कशा आहात? या लवकर लवकर,
ज्वाइन करने में इतनी देरी अच्छी बात नहीं है. जल्दी से जल्दी ज्वाइन करो, हमको यूट्यूब लाइव लेना है. सवाल जवाब होंगे, थोड़ा मजा आएगा दोस्तों.
या लवकर लवकर.
नाही नाही, नाही माझ्या अंगात अजून वेगवेगळे कॅरेक्टर येतील.
प्राण एकदम रागात आलाय.
<laughs>
हाय मित्रांनो.
आओ जीते, वाह वाह बरखुदार वाह, केवल छह लोग आए हैं. This is not fair. Cheating करता है तो चीटिंग चीटिंग करता है तो. अरे आठ बजे का टाइम दिया था लेकिन लोग नहीं आ रहे. चीटिंग करता है तो.
अहो आली आली आली.
आले मिमिक्री बघून तरी आली.
<laughs>
ऍक्च्युली मिमिक्री करायची आवड मला जाम आहे, पण मिमिक्री लोक जास्त बघत नाहीत, फनी व्हिडिओला जास्त लाईक करतात.
हम्म.
आता पहिला मिमिक्री मी जाम करायचो, जवळजवळ पंधरा ते सोळा ॲक्टरची आवाज काढायचो. तरी थोडी प्रॅक्टिस आहे अजून, प्रॅक्टिसवर भर दिला तर त्यापेक्षा पण भारी होईल.
हो, आवाज भारी काढ.
आले आहेत त्यांच्यासाठी
दिवाळी बोनस.
दिवाळी बोनस. <laughs> अजून कुठला आहे, कुठला ऍक्टरचा आवाज काढायचा तुम्ही अजून?
अं, सनी देओलचा पण मस्त काढतो.
हा, आणि शत्रुघ्न.
हा, शत्रुघ्न, सनी देओल.
हा. शाम कहाँ है? शाम है तो उससे कहना के छैनू आया था. अगर खून में ज्यादा गर्मी है तो बेशक आ जाए मैदान में, मगर आइंदा उसने मेरा लड़कों पे हाथ उठाया तो पूरा का पूरा मोहल्ला उड़ा कर रख दूंगा. अब
आशम.
अजून कुठला ऍक्टर? बरेचसे ऍक्टर काढायचे ऍक्च्युली.
ढाई किलो का हाथ काट्या.
हा, ये मजदूर का हाथ है कात्या, लोहा पिघलाकर उसका आकार बदल सकता है. ये ताकत खून पसीने के कमे और रोटी की है. मुझे किसी का टुकड़ा में पड़ने की जरूरत नहीं. अय्यो. बरे, आता थोडे लोक येऊन झालेत आपले.
हम्म.
बघितलं, लोक प्रेमाने येत नाही.
हाय फ्रेंड्स, कसे आहात?
प्रेमाने
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद या.
लाईन जॉईन केल्याबद्दल आमचा.
हा.
<laughs> जी हमें मंजूर है. हळूहळू आता आपली फॅमिली वाढत चालली आहे.
हो,
लवकरच आपण वन केचा टप्पा क्रॉस करणार आहे. मला वाटते पुढच्या महिन्यात एंडच्या आधीच होणार आहे. तुम्ही असाच सपोर्ट आमच्यासोबत असू द्या.
सपोर्ट राहू द्या तुमचा तुमचा पाठिंबा.
तुम्हाला आमच्या व्हिडिओवरती नेहमी नवनवीन आणि युनिक कन्सेप्ट भेटतील. कारण की मी असं बघतोय, बरीचशी लोक युट्यूबवर जे दहा दहा बारा बारा वर्ष आली ज्यांना ती तेच तेच कंटेंट अपलोड करतात किंवा दुसऱ्यांची कॉपी करतात. युनिक स्क्रिप्ट कोण प्रेझेंट करत नाही ते मला. आणि ॲक्च्युली त्यांची पण काय आहे, लोक युनिक बघायला थांबत नाही, त्यांना रिपीटेड बघायला आवडतंय. पण आमच्या व्हिडिओवरती बऱ्यापैकी फ्रेश कंटेंट असतो. तुम्ही बघा, व्हिजिट करा, तुम्हाला स्वतः समजेल. आणि तुम्ही बघता पण आहे ॲक्च्युली बऱ्यापैकी. एवढ्या कमी टाइममध्ये आपला यूट्यूब चॅनल एवढा ग्रो केला, त्याच्यामागं खरं तर तुमचाच हात आहे.
बघता सपोर्ट तुमचा, तुमचा सपोर्ट आहे तुमचा.
त्याबद्दल तुमचे फार आभार.
आभार.
आता आलाच आहे यूट्यूबला तर दोन चार प्रश्न विचारून जा, म्हणजे आम्हाला आमच्या आत्म्याला पण शांती भेटेल.
हो,
आल्यासारखे अटेंडन्स दिल्यागत.
तुमचं सांगा, दिवाळी कशी तुम्ही सेलिब्रेट केली, कशी तुम्ही अं, फटाकडे, कपडे, रांगोळ्या बिंगोळ्या कशा काढल्या?
देखो, अजून तरी मला वाटते बरेचसे लोक हळूहळू जॉईन होतात ग.
हळूहळू येते तिथे, हळूहळू जॉईन होतात.
आठचा टायमिंग दिला होता तर लोक आपली सव्वा आठला झाले.
हा, मग ते मग हळूहळू हळूहळू येतात फॅमिली आपली, होते जॉईन.
काय आणि कुठं माहेरी गेल्यात काही का घरीच आहे आपल्या?
<laughs>
अं, दिवाळी कशी साजरी केली आहे भाऊबीजेला? कोण कोण गेलाय माहेरी?
इंस्टाग्राम वरती जवळपास आपली आता बऱ्यापैकी ऑडियन्स तर आहेत आपल्याकडं, पण काय माहिती बोलण्याच्या मूडमध्ये नाहीत बहुतेक.
हो,
<laughs>
येते हळूहळू होते जेवण.
अजून कुठल्या ऍक्टरचा आवाज काढायचा रे? म्हणून मी विसरलो होता बरेचसे.
मग आवड एखादं गाणं होऊ द्या, गाणं चालू द्या.
गाणं मला नाही येत, गाणं तुला येते तूच म्हण. हो.
आम्ही कुठलं गाणं काही बोललो
हा आपकी नाही रे तो ना, नाही रे, तू कुठला गाणं तो लग जा गले.
परत एक गाणं तुमच्यासाठी. मी म्हणत नाही असं का माझा लय सुंदर आवाज आहे किंवा लय छान गाणं म्हणते, हाऊस आहे अशी म्हणून मी बोलते गाणं, पण तुम्हाला कसं वाटते ते मला सांगा. हा, हे तर बोलतात तुझा आवाज चांगला आहे, कधी कधी बोलतात हा आवाज चांगला आहे, आणि कधी कधी बोलतात शे बेसुरा आवाज आहे तुझा, असे बोलतात कधी. पोरांना पण तेवढा आवडत नाही माझा आवाज.
<laughs>
गाणं बोलायला लागली का पोरं कान बंद करतात. काय माहिती आता तुम्ही कान बंद करतात का डायरेक्ट फोन बंद करतात, मला कसं सांगा. हा एक गाणं बोलते.
नाही, चांगला आवाज आहे खरंच, आवाज छान आहे. मन चांग, चल आपण ऐकूया आता तुझंच गाणं ऐकूया.
लग जा गले कैसे ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म मुलाकात हो न हो, लग जा गले कैसे ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो.
लग जा गले.
हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. तर बघा मित्रांनो, गाणं बोलली, कसं वाटते, कसं आहे माझा आवाज, प्लीज कमेंट करून विचारा किंवा सांगा कसं वाटलं तुम्हाला माझं गाणं.
<laughs> छान, चांगलं आहे, चांगलं, खूप छान आवाज. माझ
तुम्ही बोलणार छान आहे छान आहे, ऑडियन्सला आवडते का नाही काय माहिती.
आवाज ना
फॅमिली प्लीज एक तरी रे हे करा, कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजेल का बाबा तुम्हाला आवडते का नाही आवडत आहे.
नाही.
सोनताईचा फोन होता.
हा, नंतर कॉल करूया त्यांना. तर दहा लोक बघ, तुझा आवाज ऐकून दहा लोक एक्स्ट्रा जॉईन झाले.
हम्म कमेंट एक नाही करत आहे, विचारत काहीच नाहीये कोण.
<laughs> आलेली आता माझा आवाज ऐकून पडते.
बोला काहीतरी गाणं, तुमचा पण आवाज छान आहे.
<laughs> तसं काय. हमको मिले. माझा आवाज नाही, आपण मिमिक्री करू शकतो. गाण्या म्हणणे आपल्याला आवड आहे, पण आवाज एवढा खास नाहीये, आपल्याला माहिती आहे. हा, तेवढा आहे.
बाकी काय फ्रेंड्स, कसं चाललंय तुमचं? जेवण वगैरे झाली का सगळ्यांची? दिवाळी कशी साजरी केली
कमेंट सेक्शन बंद नाही ना आपलं?
काय माहिती, चेक करा तुम्ही. कमेंट एक तरी आला पाहिजे होता ना, असं वाटतं मला कमेंट बॉक्स काहीतरी
कमेंट बॉक्स बंद तर नाही आहे ना आपला?
चेक करा.
लाईव्हला लोक तर भरपूर आहेत,
हा, आता कमेंट तर करत असतील माझ्या मते, लाईक पण केलंय.
लाईक पण चालू आहे. लाईक केले मग कमेंट गायब कुठं झालं? एक सेकंड बघू दे, काही गडबड तर नाही ना झाली. लाईटिंग बरोबर आहे, ग्रीन नाही बरोबर आहे, सगळं बाई बरोबर आहे. काय माहिती कुठे काय आला. जे लोक आता नवीन जे आले जॉईन झालेत, कृपया करून त्यांनी आमचा चॅनल सबस्क्राईब करा,
हम्म
ही नम्र विनंती. <laughs> तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघत भेट बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे बघ कोण वाढले अजून लोक.
हम्म
को मिली है आज.
आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटतात काय का त्याच्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्ह काय केलं पाहिजे का आम्ही तुम्ही तर तसं हम्म तेही सांगू शकता.
इम्प्रुव्हमेंट तेही सांगू शकता. तुमचे काही सजेशन असेल तर तेही सांगू शकता की बाबा कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवले पाहिजेत, कुठल्या टॉपिकवरती नाही बनवले पाहिजेत.
हम्म हम्म हम्म.
तर तुमच्या सजेशनचं स्वागतच असणार. कमेंट गेलात कुठे? कमेंट्स काय पर्पज झालं?
हम्म.
बघूया. एक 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 सेकंड थांब जरा, एक सेकंड थांब, आलो जरा, एक मिनिटात आलो.
हम्म.
पकड पकड.
हम्म. तर बोला फ्रेंड्स, चला बोल बोलता दिवाळी पण झाली, भाऊबीज झाली, भाऊबीजची काय तयारी आहे? फटाके वाजताय, फटाके मोठ्या मोठ्याने. काय प्रॉब्लेम झाले काय माहिती का, कमेंटच नाही केले पण. आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर प्लीज आमचं चॅनल सबस्क्राईब करा. फटाके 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 नीट नसते.
ओय, हे काय आलं बघ.
काय आलं? ग्रीन ग्रीन स्क्रीन ऑन केले असते चुकून. ते ऑप्शन कोणी सांगितलं तर?
हे हे
नाही, हे आलं?
बरोबर.
हम्म. फटाके, एक सेकंड थांबा. एफ बीवर आहे रे. तर मला वाटते आपण हा आता लाईव्ह इथं संपवला पाहिजे. बऱ्यापैकी इथं लय वेळा नेटवर्क इश्यू झाल्यामुळे पण बघूया काहीतरी चांगलं औचित्य साधून. चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल फार फार आभार. पुन्हा एकदा तुम तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला भाऊबीजेच्या पण हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
असाच तुमचा सपोर्ट आमच्यासोबत असू द्या. लवकरच आपण वन के कंप्लीट करणार आहेत. पुन्हा भेटूया लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
इथे काय?
बंद.